आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बोले तुला बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, डबल बी पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, जे मार्क रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल बी छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, जे डबल बी एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, डबल बी एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, दोनशे अकरा रुपये डबल बी एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, जे मार्क आहे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, व्ही मार्क आहे एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, आपण बोलायचं तुला एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी झाले, बोलायचं आपण तुला एकशे ब्याऐंशी रुपये, व्ही मार्क आहे एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, व्ही मार्क आहे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, डबल बी पंधरा वीस, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये,
झालं का व्हिडिओ?
खंडूमुळे आहे का?
एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये बोला तुम्हाला, एकशे एक्क्याण्णव रुपये, तुला बोला सचिन, एकशे एक्क्याण्णव रुपये डबल बी, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये डबल बी, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा रुपये डबल बी, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये बी मार्का, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये बी मार्का, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, अरे मला बघा, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, दोनशे सतरा रुपये, अठरा रुपये, म्हणून कसे दोनशे वीस कांदे बघ कसे, दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये डबल बी.